निल्लोड येथील लाडक्या बहिणींनी स्वातंत्र्य दिनी उपोषणाचा इशारा दिलाय. ग्रामपंचायतला अर्ज देऊन 8 महिने झाले, मात्र अद्यापपर्यंत कारवाई न केल्याने उपोषण करत व्यवसाय बंद करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले.
निल्लोड ग्रामपंचायतने गावात भूमिगत गटार योजनेची कामे प्रत्येक गल्लीत केली, मात्र नागरिकांनी शौचालयाचे पाणी सोडल्यामुळे या पाण्याची विल्हेवाट नागरी वस्तीत किंवा पाणी पुरवठ्याच्या विहिरीपासून अंतरावर शोषखड्डा करून करण्याची आवश्यकता असताना ग्रामपंचायतने नागरी वस्ती आणि लोकांच्या घरासमोर या गटाराचे पाईप आणून सोडले आहेत. यासंबंधी 24 डिसेंबर 2024 रोजी मीनाक्षी नारळे यांनी त्यांच्या चैताली साडी सेंटर या दुकानसमोर आणून सोडलेले शौचालयाच्या पाण्याची नागरी वस्ती सोडून विल्हेवाट लावावी नसता मला व्यवसाय बंद करावा लागेल असे लेखी निवेदन ग्रामपंचायतला दिले होते. सुमारे 8 महिने होऊन सुद्धा या निवेदनाची दखल ग्रामपंचायतने घेतली नाही. शौचालयाच्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून विविध आजाराचे प्रमाण देखील वाढले आहे. विशेष म्हणजे जेथे पाणी सोडले त्या ठिकाणी अंगणवाडी सुद्धा आहे. दुसरीकडे पूर्वीपासून पुरातन बारावचे पाणी लोक पिण्यासाठी वापरायचे, तेथेही दोनही बाजूच्या शौचालयाचे पाणी आणून सोडले आहे. परिणामी नागरिकांनी बारावचे पाणी पिण्यासाठी बंद केले आहे. अनेक ठिकाणी शौचालयाचे पाणी आणि पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही एकत्रित असल्याने शौचालयाचे पाणी पिण्याच्या पाण्यात मिसळत आहे. तरी सुद्धा ग्रामपंचायत याकडे लक्ष देण्यास तयार नाही. वेळोवेळी नागरिकांनी सांगून सुद्धा ग्रामपंचायतने पाण्याची विल्हेवाट न लावल्यामुळे 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी ग्रामपंचायतच्या अकार्यक्षम कारभाराविरोधात उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे नारळे यांनी दिला आहे. Jagdish Narale, MCN news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.